या ठिकाणी मी पत्र वाचून दाखवतो. आपल्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी आहे वंजारी समाजात अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण तात्काळ प्रदान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करून तो तातडीने मंजूर करून घ्यावा. दुसरी मागणी आहे, प्रस्तावाच्या मंजुरीसाठी शासनाने स्वतंत्र समिती नेमून विशिष्ट कालमर्यादा कार्यवाही करण्यास बंधनकारक निर्देश द्यावेत. तिसरी मागणी आहे, हैदराबाद, कर्नाटक व बीड गॅझेट त्वरित लागू करून वंजारी समाजास सरसकट अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा. आणि चौथी जी मागणी आहे तुमची, वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यात यावं. या मागण्या संदर्भात माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, जलसं मंत्री जलसंपदा तथा पालकमंत्री अहिल्यानगर यांच्याशी आपल्या झालेल्या चर्चेनुसार येत्या पंधरा दिवसात शासन स्तरावर बैठकीचे आयोजन करून आपल्या मागण्या मान्य करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळं त्याचबरोबर आत्ताच बोलणं झालेलं, आपण आज मी आताच बोललो, सावे साहेब आणि धनंजय मुंडे साहेब यांनी देखील आपल्याला आश्वस्त केलेलं आहे. तरी या मागण्याच्या संदर्भात आपण जे काही उपोषण केलेलं आहे ते मागे घ्यावे आणि शासनास सहकार्य करावं ही विनंती. त्याचबरोबर कोनोशीमध्ये जो आपला दौंड हा अगदी कोवळ्या मुलाने आत्महत्या केली त्या संदर्भात देखील धरणं आंदोलन केलेलं आहे. तर त्या संदर्भात देखील मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की त्यांच्यासाठी देखील आपण जे काही शासन स्तरावरती प्रयत्न करणं आवश्यक आहे ते प्रयत्न करून त्यांना भरीव मदत कशा पद्धतीने देता येईल या त्या ठिकाणी आपण जिल्हा स्तरावरून जिल्हा पातळीवरून प्रयत्न करू. त्या दृष्टीने आमचे तहसीलदार, आमचे प्रांताधिकारी हे देखील प्रयत्न करत आहेत. तर माझी या निमित्ताने आपल्या मार्फत दौंडचे राजेंद्र आपल्या कोनोशीचे राजेंद्र दौंड साहेब आहेत, ते गावचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, मला वाटतं माजी सरपंच आहेत आणि माजी सभा हे पण आहेत, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य. तर त्यांनाही विनंती करेल की आपण आपल्या गावामध्ये ज्यांनी धरणं आंदोलन केलेलं आहे त्यांना आपण या मार्गाने प्रवृत्त करावं आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही निश्चितच शासन दरबारामध्ये मांडू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ. या ठिकाणी एवढंच मी आपल्याला आश्वस्त करतो प्रशासनाच्या वतीने आणि थांबतो. आपण त्यांना जलपान द्यावं आणि पुनश्च विनंती करतो की आपण हे उपोषण जे आहे तर ते मागं घ्यावं. धन्यवाद.